नमस्कार, नाडी चिकित्सा आणि आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत AyurvishwaHealthcareचे संस्थापक वैद्य विश्वास घाडगे. नमस्कार सर, स्वागत आहे.
नमस्कार.
सर, माझा तुम्हाला आजचा प्रश्न असा आहे की अनेक लोकांना पावसाळा सुरू झाला की ऍलर्जिक सर्दी होते, तर या केसमध्ये नाडी चिकित्सा कशा प्रकारे उपयोगी पडू शकते?
बरोबर. नक्कीच. म्हणजे ह्याला आपण ऍलर्जिक सर्दी म्हणतो. विशिष्ट ऋतुमानामध्ये या व्यक्तींना सर्दीची लक्षणं वाढलेली दिसून येतात. सर्दीची लक्षणं म्हणजे कुठली, तर त्यामध्ये प्रामुख्याने या व्यक्तींना भरपूर प्रमाणात शिंका यायला लागतात, नाकातून पातळ पाण्यासारखा स्राव येतो, काही वेळेस त्यांना श्वासोच्छ्वास घ्यायलाही त्रास होत असतो. विशेष करून रात्रीच्या वेळेस घरघर ऐकू येते श्वासनाची, ज्याला आपण विझिंग साऊंड म्हणतो, किंवा श्वास कोंडल्यासारखं वाटतं, श्वास कमी पडायला लागतो, जिना चढल्यानंतर अतिरिक्त प्रमाणात त्यांना श्वास घ्यावा लागतो. या प्रकारची लक्षणं या पेशंट्समध्ये दिसत असतात. तर एका विशिष्ट ऋतूमध्ये, त्यातल्या त्यात प्रामुख्याने पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आणि त्यातही कधीकधी ढगाळ हवामान असेल तेव्हा विशेष करून ही लक्षणं वाढलेली असतात. तर हा वातावरणाचा शरीरावर होणारा परिणाम असतो, याला आपण ऍलर्जिक सर्दी असं म्हणतो. पण एक बघायला गेलात तर नाडीपरीक्षेच्या अनुषंगाने आपण जर याचा बारकाईने विचार केला तर केवळ बाह्य वातावरणाचा शरीरावर परिणाम होणं याच्यापेक्षाही तुमच्या शरीरात काहीतरी बदल घडणं, बिघाड घडणं, शरीरातील दोषावस्था बिघडणं याच्याशी रिलेटेड हा आजार आहे. याच्यामध्ये जर बारकाईने विचार केला तर बऱ्याचदा हा वातदोषाशी निगडीत असतो किंवा वातकफ दोष शरीरावर जेव्हा वाढतात त्याचा तुमच्या श्वसनसंस्थेवर परिणाम होतो आणि त्यातून खरं तर या ऍलर्जिक सर्दीच्या स्वरूपात ही लक्षणं दिसायला लागतात. आणि याच्यामध्ये बघायला गेलात तर काही वेळेस तुमच्या आमाशयामध्ये म्हणजे पचनसंस्थेमध्ये सुद्धा काही बदल झाल्यामुळे कफ दोष अतिरिक्त प्रमाणात वाढलेला असतो आणि त्याचा हे परिणाम या सारख्या तक्रारींमध्ये निर्माण होत असतो. तर ह्या ठिकाणी काय होतं की नक्की ही सर्दी वाताची का कफाची ह्याचा विचार आपण नाडीपरीक्षेद्वारे करतो. आणि तुमच्या बाबतीमध्ये ऍलर्जिक सर्दी निर्माण होण्यामागची कारणं, शरीरातील जे बदल आहेत ती समजून घेण्यासाठी सुद्धा NadiPariksha उपयोगी पडत असते. आता याच्यामध्ये बरेच बारीक सारीक घटकांचाही विचार केला जातो, ज्याच्यामध्ये अगदी सर्वात प्रथम म्हणल्याप्रमाणे पचनसंस्थेतले बदल आहेत, शरीरातली बदललेली दोषावस्था आहे, मलावष्टंभासारखी तक्रारसुद्धा कधीकधी या प्रकारच्या ऍलर्जिक सर्दीला कारणीभूत ठरते. काही जण असे असतात की त्यांनी दहीसारखे पदार्थ खाल्ले, काही आंबट पदार्थ खाल्ले की त्यांना सर्दी होते. मग ही सर्दी कोणत्याही घटकाने निर्माण होऊ शकते, कारण तुमच्या शरीरात पहिल्यापासूनच दोष वाढलेले असतात, शरीरातील दोषावस्था बिघडलेली असते, त्यामुळे तुम्हाला ही वारंवार सर्दी उत्पन्न होते. मग त्यामध्ये ऋतू बदलला म्हणून सर्दी होते, काही वेळेस खाद्यपदार्थ बदलले म्हणून सर्दी होते, काही वेळेस थंड वाऱ्याचा संपर्क आला म्हणून सर्दी होते, काही वेळेस थंड पाणी पिण्यात आलं म्हणून सर्दी होते. तर ह्या ठिकाणी बदलणाऱ्या घटकांचा शरीरावर पटकन जो परिणाम होतोय तो शरीरात ऑलरेडी जी काही दोषावस्था बदललेली आहे त्याच्याशी निगडीत आहे आणि ती बदललेली दोषावस्था आपण नाडीपरीक्षेद्वारे समजून घेऊ शकतो, ज्याच्यामुळे डेफिनेटली तुम्हाला तुमची ही ऍलर्जिक सर्दी दूर होण्यासाठी मदत होऊ शकते.
आजवर मी जे काही ट्रीटमेंट यासारख्या केसेसमध्ये केलेले त्यामध्ये प्रामुख्याने मला दिसून आलं की कुठेतरी हा आजार वातकफ दोषाशी निगडीत असतो आणि त्या अनुषंगाने जेव्हा NadiPariksha करून ट्रीटमेंट केली तेव्हा डेफिनेटली मदत झाली, ज्याच्यामुळे नाक चोंदणे, नाकातून पातळ पाणी वाहणे, शिंका येणे यासारख्या तक्रारी सहजरित्या या पेशंटच्या बऱ्या होण्यासाठी मदत होऊ शकलेली आहे.
सर, या केसमध्ये कुठले आयुर्वेदिक उपाय आहेत का किंवा घरगुती कुठले उपाय आहेत का जे जे केल्यानंतर याच्यापासून तुम्हाला सुटका मिळू शकते?
डेफिनेटली सुंठ हा अतिशय सुंदर असा औषधी आहे, ही याच्यावर उपयोगी पडणार आहे. थोडीशी सुंठ पावडर तुम्ही दररोज सकाळी मधाबरोबर जर घेतली तर वारंवार होणारी ही सर्दी कमी व्हायला मदत होऊ शकते. ऍलर्जिकसर्दी झाल्यानंतर तुम्ही गवती चहाचं सेवन करू शकता. गवती चहा याच्यासाठी उपयोगी पडणार आहे. ऍलर्जिकसर्दी आणि त्याच्या अनुषंगाने येणारा ताप दूर होण्यासाठी यांनी मदत होऊ शकते. त्याचबरोबर सुंठ आणि मिरी पावडर ही सुद्धा तुम्ही मधाबरोबर घेऊ शकता, त्याने देखील ही तुम्हाला याच्या बाबतीत मदत होऊ शकेल. गूळ खाल्ल्यामुळे सुद्धा थोडंसं या तक्रारी कमी व्हायला मदत होऊ शकेल किंवा नुसता गूळ न खाता तुम्ही थोडंसं आलेचा तुकडा आणि गूळ जेवणा अगोदर जर खाल्ला तर त्यांनीसुद्धा ही सर्दी कमी व्हायला मदत होऊ शकणार आहे. काही आयुर्वेदिक औषधांविषयी पण मी सांगेन की आयुर्वेदिक औषधांमध्ये सीतोपलादी चूर्ण हे विशेष करून तुम्हाला जेव्हा नाकातून खूप प्रमाणात कफस्राव होत असतो तेव्हा उपयोगी पडणार आहे. किंवा या ठिकाणी जर तुम्हाला थोडासा ताप आला असेल सर्दीबरोबर तर तुम्ही त्रिभुवन कीर्तीसारखी गोळी घेऊ शकता किंवा लक्ष्मीविलास नावाची जी गोळी आहे ही सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, ज्याच्यामुळे ऍलर्जिकसर्दी किंवा सर्दी ताप दूर व्हायला मदत होऊ शकेल. नागगुटी नावाची गोळी उपलब्ध आहे बाजारामध्ये, ज्याच्यामुळे शिंका, नाकातून पाणी वाहणं या सारख्या तक्रारी कमी व्हायला मदत होऊ शकते. ॲलर्जिक कंडिशन्स आहेत त्यामुळे बृहदहरिद्राखंडासारखं औषधसुद्धा या ठिकाणी उपयोगी पडतं, ज्याच्यामुळे तुमच्या शरीरातील ॲलर्जीज कमी व्हायला मदत होते. पण ह्या गोष्टींचं सेवन करताना थोडंसं तुम्ही जवळच्या वैद्यांचाही सल्ला घेतला तर ते जास्ती तुम्हाला मदतीचं ठरू शकेल. सरते शेवटी मी हेच म्हणेन की कुठलेही ॲलर्जिक कंडिशन्स असू द्यात, म्हणजे ऍलर्जिकसर्दी असू द्या किंवा विविध ॲलर्जीचे त्वचेचे विकार असू द्यात, याच्या मागे ती ॲलर्जी नुसती दूर करण्यापेक्षा ती ॲलर्जी का निर्माण झाली आहे त्याचा विचार आपण नाडीपरीक्षेद्वारे करतो आणि त्यानुसार जेव्हा ट्रीटमेंट करतो तेव्हा त्या ॲलर्जीज मुळापासून जातात. तुम्ही बघता की बऱ्याचदा फक्त ॲलर्जीवरची गोळी दिली जाते, सेट्रिझिन आहे किंवा त्या तत्सम गोळ्या आहेत, त्यामुळे काय होतं की पटकन ॲलर्जिक कंडिशन्स कमी होतात किंवा लक्षणं कमी होतात, पण पुन्हा उत्पन्न होते कारण शरीरात ती दोषावस्था निर्माण झालेली असते, त्यामुळे ते वारंवार ती लक्षणं उत्पन्न होत असतात, जी बदलत्या ऋतू निगडीत असतील किंवा बदलत्या जेवणाशी निगडीत असतील ती लक्षणं, पण त्या बदलांचा परिणाम तुमच्या शरीरावर होतोय कारण तुमच्या शरीरात दोष आहेत, त्या शरीरातील दोषावस्था बदललेली आहे.
बरोबर आहे.
ती शरीरातली बदललेली दोषावस्था नाडीपरीक्षेद्वारे समजून घेऊन त्याला जर ट्रीट केलं तर डेफिनेटली तुमच्या ऍलर्जिकसर्दी दूर व्हायला मदत होऊ शकते.
खूप खूप धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. मित्रांनो, तुम्हाला आशा करतो की तुम्हाला सरांनी दिलेली माहिती आवडली असेल आणि तुम्हाला या व्यतिरिक्त कुठले प्रश्न असतील, कुठल्या आजाराबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. माझा तुम्हाला आजचा असा प्रश्न आहे की अनेक लोकांना एसीमध्ये बसलं की ऑफिसमध्ये एसी असतो आणि एसीमध्ये बसलं की लगेच सर्दी झाल्यासारखं वाटतं किंवा पंखा किंवा गाडीवरती जर गार हवा लागली, गार वारं लागलं तरीही सर्दी होते.
बरोबर. बरोबर.
तर अशा केसमध्ये नाडी चिकित्सा आपल्याला कशा प्रकारे उपयोगी पडू शकते?
नक्कीच. नाडी चिकित्सा ही अशा सर्व तक्रारींवर उपयोगी पडते ज्याला सहजरित्या औषधोपचार उपलब्ध नाही किंवा वारंवार उत्पन्न होत आहे. कारण अशा प्रकारचे रुग्ण जेव्हा नाडी परीक्षेसाठी येतात, कारण त्यांना वारंवार औषधं घेऊन देखील त्यांची ही लक्षणं किंवा त्यांचा आजार बरा होत नाही याचा अनुभव येतो.
आणि काही लोक तर अशी आहेत की ज्यांना 12 महिने सर्दी असते.
अगदी अगदी खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
<laughs> म्हणजे हे जर निमित्त झालं एसी वगैरे तरी काही लोकांना 12 महिने सर्दी असते.
तसंही असतात. बरोबर.
तर अशा केसमध्येही सांगा तुम्ही म्हणजे.
खरं आहे. नक्कीच, नक्कीच. म्हणजे आता कसं झालं की एसी ऑफिसमध्ये काम सगळ्यांचाच वावर असतो, बऱ्याच जणांचा फील्ड वर्क असतं ज्याच्यामध्ये थोडासा धुळीचा संपर्क येत असतो, कन्स्ट्रक्शन साईट्स असतात, तर त्या व्यक्तींना वारंवार सर्दीची लक्षणं दिसून येतात.
हं, हं. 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 हो. हं. हं.
दोन्हीकडे थोडे वेगवेगळी लक्षणं दिसतात.
हं.
जे विशेषतः एसी ऑफिसमध्ये काम करणारे आहेत त्यांना नाक चोंदणे किंवा श्वासोश्वास घ्यायला अडचण वाटणे किंवा नाकातून कफ येणे या प्रकारची लक्षणं उत्पन्न होतात.
हं. हं.
कधी कधी त्यामुळे डोकं जड वाटणे, कान बंद झाल्यासारखं वाटणे या प्रकारचा अनुभव या पेशंट्सना येत असतो.
हं.
आणि त्या अनुषंगाने मग सतत घशामध्ये कफ येणं किंवा घशाला सूज आल्यासारखं वाटणं या प्रकारची लक्षणं या पेशंटमध्ये दिसत असतात. आणि जे कन्स्ट्रक्शन साईट किंवा काही धुळीच्या ठिकाणी काम करणार आहेत किंवा अगदी गृहिणी महिला आहेत की ज्यांना स्वयंपाकघरात काम होतं आहे, उग्र वास फोडणीचा येतोय किंवा झाडलोट करताना धुळीचा संपर्क येतोय, अशा स्त्रियांना, अशा कन्स्ट्रक्शन साईटवर काम करणाऱ्या व्यक्तींना धुळीचा संपर्क आल्यानंतर नाकातून पातळ पाणी वाहणे, शिंका येणे किंवा काही प्रसंगी श्वासोश्वास घ्यायला अडचण होणे किंवा श्वास कोंडल्यासारखं वाटणे यासारखा अनुभव या पेशंट्सना येत असतो.
हं.
तुम्ही बघताय की बऱ्याचदा ही लोकं कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या अँटी ॲलर्जिक गोळ्या घेतात, त्याच्यामुळे लगेचच त्यांची लक्षणं कमी होतात, पण पुन्हा ती लक्षणं उत्पन्न व्हायला लागतात किंवा थोडा एसीचा संपर्क, मगाशी तुम्ही म्हटल्याप्रमाणे एसीचा ऑफिसमध्ये जाण्यात आलं किंवा पंख्याखाली बसल्यानंतर सुद्धा सटासट शिंकणारे पेशंट मी क्लिनिकमध्ये पाहिलेले आहेत की आता मी पंख्याखाली बसलो ना तर सर बघा 5 मिनिटात शिंका येतील.
हं. हं. हो.
आणि लिटरली तसं होतं की या पेशंटला जरासुद्धा गारवाऱ्याचा संपर्क सहन होत नाही. कारण याचं कारणच आहे की त्यांच्या शरीरात ते बदल ऑलरेडी घडलेले असतात आणि केवळ निमित्त कारण आहेत ही सगळी, की या निमित्त कारणाशी त्यांचा संपर्क आला की शरीरातील ते बिघाड वाढल्यामुळे त्यांच्या बाबतीत ट्रिगर होतात.
हं. हे ट्रिगर होतं फक्त.
Right right right. तर याच्यामध्ये काय आहे की ॲलर्जीच्या बाबतीमध्ये जर विचार केला आधुनिक शास्त्रानुसार तर तुमच्या रोगप्रतिकारशक्तीमध्ये बदल झालेला असतो, ज्याच्यामुळे शरीरात काही ॲलर्जिक कंडिशन्स निर्माण होत असतात.
हं. हं.
पण आयुर्वेदिक दृष्टिकोनातून जर तुम्ही या आजारांचा विचार केला तर सर्वप्रथम ॲलर्जी या घटकाचा कुठल्याही आयुर्वेदिक ग्रंथात उल्लेख नाही. पण आयुर्वेदामध्ये वात, पित्त आणि कफ या त्रयदोषांशी निगडीत सर्दी किंवा श्वासाचे इतर विकार किंवा सर्वच विकारांचा उल्लेख आलेला आहे.
हं.
त्यामध्ये प्रामुख्याने वाताशी संबंधित जे काय वातज प्रतिश्याय आहे जो सांगितला गेला आहे त्यामध्ये बऱ्याचदा ही लक्षणं असं दिसलेलं आहे की थंड वाऱ्याचा संपर्क, थंड पाण्याचा संपर्क याचा संपर्क आल्यानंतर ही लक्षणं वाढतात.
हं.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाकातून पातळ पाणी वाहणे, नाक बंद वाटणे, श्वासोश्वास घ्यायला अडचण होणे या प्रकारची लक्षणं उत्पन्न होत असतात. तर त्या घटकांना, त्या दोषांना समजून घेऊन जर आपण ट्रीटमेंट केली तर डेफिनेटली ऍलर्जिकसर्दी दूर व्हायला मदत होते. आता विशेष करून थोडंसं मी नाडीपरीक्षेच्या अनुषंगाने सांगेन की ज्यांना AC ऑफिसमध्ये किंवा थंड वाऱ्याचा संपर्क आल्यानंतर जो त्रास होतो त्यांच्यामध्ये प्रामुख्याने वातकफ दोष वाढलेला असतो, ज्याच्यामुळे ही लक्षणं उत्पन्न होत असतात. तर नाडीपरीक्षेद्वारे त्याचं त्याप्रमाणे निदान करून जर आपण ट्रीटमेंट केली तर डेफिनेटली त्यांची ही सर्दी जायला मदत होते. अजून एक मला दिसलं की नाडीपरीक्षेद्वारे या पेशंटमध्ये बघायला मिळालं की सामावस्था निर्माण झाली असते, म्हणजे अन्नपचन मंदावल्यामुळे किंवा अर्धवट पचलेला आहार शरीरात साठू लागल्यामुळे कफदोष वाढलेला असतो आणि मग थोडंही थंड घटकाचा संपर्क, म्हणजे थंड पाणी पिण्यात आलं, काही कोल्ड्रिंक्स पिण्यात आले किंवा AC ऑफिसमध्ये जास्ती काळ बसण्यात आलं तर त्यांना लगेच सर्दी पकडते, कारण कफदोषाचं ते लक्षणच आहे. जेव्हा तुमच्या शरीरात कफदोष वाढतो तेव्हा तेव्हा तुम्हाला या प्रकारची लक्षणं वाढलेली दिसून येतात किंवा सहजरित्या होण्याची शक्यता असते. तर त्या दृष्टीने आपल्याला ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. ॲज वेल ॲज जेव्हा धुळीचा संपर्क किंवा काही थंड वाऱ्याचा संपर्क आल्यानंतर होणाऱ्या सर्दीच्या बाबतीमध्ये वातपित्त किंवा वातदोषाचा विचार करावा लागतो, मग त्या त्या ठिकाणी त्याप्रमाणे काही उष्ण औषधांचा विचार करावा लागतो. तर ह्या ठिकाणी NadiPariksha केवळ लक्षणांना नाही तर लक्षणांमागील कारणांचा विचार करते. तुमच्या ॲलर्जीजना नुसती कमी करण्यापेक्षा त्या ॲलर्जीला बरी करण्यासाठी मदत करते. ॲलर्जी उत्पन्न होण्यामागील कारणांचा जर विचार करून ट्रीटमेंट केली तर तुमची ॲलर्जी बरी होणार आहे. वेअरॲज तुम्ही ॲलर्जीची गोळी घेताय तेव्हा ॲलर्जी फक्त कमी होते. हा फरक आहे, ॲलर्जी कमी होणे आणि ॲलर्जी बरी होणे, आणि तो डेफिनेटली नाडीपरीक्षेद्वारे करता येऊ शकतं.
बरोबर आहे. आणि सर, याला जोडून माझा असा प्रश्न आहे की याच्यावरती कुठले घरगुती उपाय आहेत का, किंवा घरच्या घरी तुम्ही काही रेमेडीज करू शकता का, किंवा काही आयुर्वेदिक औषधं जी सहज बाजारात उपलब्ध आहेत?
हो, म्हणजे याच्यामध्ये मिरी पावडर जेव्हा नाक चोंदतं तेव्हा उपयोगी पडते. तर काही जण सांगतात की श्रीखंडाबरोबर जर मिरी पावडरचं चूर्ण, मिरी चूर्ण जर घेतलं तर नाक चोंदलेलं असेल तर ते नाक मोकळं व्हायला मदत होते, किंवा दह्याबरोबर मिरी चूर्ण घेतलं तर त्यांनी सुद्धा मदत होऊ शकते. गवती चहा अतिशय उपयोगी आहे. गवती चहाने यासारख्या सर्दीच्या तक्रारी कमी व्हायला मदत होऊ शकते. बरेच जण घरगुतीच्यामध्ये सुंठ किंवा आल्याचा रस, नंतर थोडं गवती चहा यांचं मिश्रण करून ते पित असतात, त्या प्रकारचं मिश्रण चालतं. विशेषतः तुळस ही फार उपयोगी पडणार आहे. तुळशीचं एक पान नक्की नेहमी चावून खा, कारण तुळस ही तुमच्या श्वसनसंस्थेवर खूप चांगलं काम करणार आहे. तुळस शरीरातील ॲलर्जिक कंडिशन्सना दूर करणार आहे. त्यामुळे जर या व्यक्तीने नियमित तुळशीचं सेवन केलं तर त्यांना डेफिनेटली त्यांच्या ऍलर्जिकसर्दी कमी व्हायला मदत होऊ शकेल. ॲलर्जिक कंडिशन्स ज्यांना वारंवार निर्माण होतात त्यांनी प्राणायाम नेहमी करावा, कारण प्राणायाम हा तुमच्या श्वसनसंस्थेला बळ देतो, शरीरातील ॲलर्जीज कमी व्हायला मदत करतो. तुम्ही हेल्दी लाईफस्टाईल अंगीकारा, चांगली झोप, नियमित व्यायाम, प्राणायामसारख्या गोष्टी या जर सांभाळल्यात तर डेफिनेटली तुम्हाला वारंवार होणाऱ्या ऍलर्जिकसर्दी कमी व्हायला मदत होऊ शकेल. कारण ॲलर्जी ही कुठेतरी तुमच्या शरीरातील एक कोर सिस्टीम आहे, इम्युनिटी, त्यामध्ये बदल झाल्याशी निगडीत आहे. त्याला जर नीट करायचं आहे तर तुमचं एकूण राहणीमान हे अगदी निरोगी पाहिजे, तुमचं खाण्याच्या गोष्टी सगळ्या चांगल्या असल्या पाहिजेत, तर डेफिनेटली तुमच्या शरीरातील या बिघाडांना दूर होऊन तुमच्या ऍलर्जिक सर्दींना दूर होण्यासाठी मदत होऊ शकते.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. नक्कीच आपल्या प्रेक्षकांना ही माहिती उपयोगी पडेल.
येस.
आणि मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठले नवीन विषय, तुम्हाला नवीन रोगांबद्दल, आजारांबद्दल जाणून घ्यायचे असेल तर तेही कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला तुमची नाडी चिकित्सा करून घ्यायची असेल, याविषयी अजून तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर या तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करायला विसरू नका. भेटूयात पुढचा विषय घेऊन, पुढचा आजार घेऊन, पुढचा प्रश्न घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.